बारके बारके हा ये डिंग डिंग टिक डिंग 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 डिंग. माझ्याशी कोणी काही बोलू नका, मला कोणी असं काही अडवू नका. बाई तुम्ही काही म्हणता मागं सरा, मग तुम्ही येऊन पुढं करा. माझं जीवन तर असंच आहे, माझ्या शेवट मला काही दिसतच नाही. कशाच काय आणि कशाच काय डोक्यात माझ्या. बाईच बाई, बाईचा नाद लय बेकार, केला तर करा आरपार, त्यात वाहूनच गेलं. हा बरं उन्हात पडतोय पाऊस, पोरगीनं वांद केलं, व्हायची हल्लाल करतोय हाऊस, पोरगीनं वांद केलं. ध्यान येईना ध्यान राहीना, कुठं मन लागेना, पोरगीनं वांद केलं. धड पेटना धड येजना, पोरगीनं वांद केलं. वांद केलं वांद केलं पोरगीनं वांद केलं, वांद केलं वांद केलं पोरगीनं वांद केलं. पोरगीचा नाद लय बेकार, केला तर करा आरपार. पोरगीचा नाद लय बेकार, केला तर करा आरपार, त्यात वाहूनच गेलं, त्यात वाहूनच गेलं. हम्म, ध्यान राहीना भान राहीना, पोरगीनं वांद केलं. कामा येईना कामा जाईना, पोरगीनं वांद केलं. बरं उन्हात पडतोय पाऊस, पोरगीनं वांद केलं. पायची हल्लाल करतोय हाऊस, पोरगीनं वांद केलं. वांद केलं वांद केलं पोरगीनं वांद केलं, वांद केलं वांद केलं पोरगीनं वांद केलं. तिची नशा याला चढली हे आहारी गेलं, तिची नशा हिला चढली, तिची नशा ह्याला चढली हे आहारी गेलं. ती याच्या गळ्यात पडली हे इश्कारी झालं, हे इश्कारी झालं, हे इश्कारी झालं. आ, करू नका म्हणतोय माझा कोणी नाद, पोरग्यानं वांद केलं. ध्यान राहीना भान राहीना, पोरगीनं वांद केलं. कामा येईना कामा जाईना, पोरगीनं वांद केलं. भर उन्हात पडतोय पाऊस, पोरगीनं वांद केलं. वांद केलं वांद केलं पोरगीनं वांद केलं, वांद केलं वांद केलं.